नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनल मध्ये. तर मित्रांनो, सध्या बरेच युट्यूबर ही नमुना प्रश्नाची पीडीएफ फाईल तुम्हाला दाखवून तुम्हाला परीक्षेच्या स्वरूपापासून विचलित करत आहेत आणि यामुळे जी तुमची ऑनलाईन परीक्षा होणार आहे त्यामध्ये प्रश्नांच्या उत्तराकरिता नक्की चार ऑब्जेक्टिव्ह असणार की पाच ऑब्जेक्टिव्ह असणार असा प्रश्न तुमच्या मनामध्ये तयार झाला असणार. पण सगळ्यात आधी हे सगळे युट्यूबर ज्या पीडीएफ फाईल बद्दल तुम्हाला सांगत आहेत आणि यामध्ये पाच ऑब्जेक्टिव्ह तुमच्या परीक्षेच्या वेळी असणार असे सांगत आहेत, हे किती खरं आहे हे आज तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून सांगणार आहे. परंतु व्हिडिओ पुढे चालू ठेवण्यापूर्वी जर कोणी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर प्रथमच आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच सदर पदांच्या जाहिरातींच्या पीडीएफ फाईल आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेल्या आहेत, त्या बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर येऊ आजच्या व्हिडिओकडे. तर पहिले तुम्हाला सांगतो की ही जी पीडीएफ फाईल तुम्हाला सगळे दाखवत आहेत ती नक्की कोणती आहे. तर आत्ताच मागे मार्च महिन्यामध्ये बीएमसी ने अकराशे अठ्याहत्तर रिक्त पदे अंतर्गत पद्धतीने भरती करून, म्हणजेच जे पहिलेपासून बीएमसी मध्ये कर्मचारी आहेत अशा चतुर्थ श्रेणीमध्ये शिपाई, कामगार या निम्न संवर्गामधून परीक्षा घेऊन भरलेली होती. त्यावेळी त्यांच्या परीक्षेच्या वेळी त्यांच्या माहितीसाठी ही माहिती पुस्तिका बीएमसीच्या अधिकृत एमसीजीएम पोर्टल या साईटवर अपलोड केलेली होती. हे लक्षात घ्या की ही माहिती पुस्तिका जी आता अठराशे सेहेचाळीस रिक्त पदे भरली जाणार आहे आणि याकरिता ज्या उमेदवारांनी अर्ज भरलेला आहे त्यांच्यासाठी नाही आहे. बीएमसी ने आता जी क्लार्क पदासाठी परीक्षा होणार आहे त्यांच्या माहितीसाठी अशी कोणतीही माहिती पुस्तिका सध्या तरी अपलोड केलेली नाही आहे. त्यामुळे परीक्षेमध्ये चार ऑब्जेक्टिव्ह असणार की पाच ऑब्जेक्टिव्ह असणार हे आत्ताच कोणी सांगू शकणार नाही, पण शक्यता चार ऑब्जेक्टिव्ह असण्याची शक्यता नाकारता येत नाही. या परीक्षेच्या दरम्यानच्या काळात जर बीएमसी ने अशी कोणतीही माहिती पुस्तिका तुमच्या माहितीसाठी अपलोड केली तर लगेच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवरून तसेच आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवरून तुम्हाला कळवण्यात येईल. आता ही जी पीडीएफ फाईल नक्की मागच्या परीक्षेची होती हे कशावरून सिद्ध होते हे मी तुम्हाला सांगतो. तर या पीडीएफ फाईलच्या चौथ्या पेजवरील ब मधील अनुक्रमांक सहा बघा. येथे परीक्षेच्या वेळी प्रवेशपत्र आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेचे मूळ स्वरूपातील फोटो असलेले ओळखपत्र आणावे असे सांगितले आहे. तर मित्रांनो, तुमची अजून ऑनलाईन परीक्षा झालेली नाही, त्यानंतर तुम्हाला अजूनपर्यंत बीएमसी मध्ये नोकरी पण लागलेली नाही, तर मग तुमच्याकडे बृहन्मुंबई महानगरपालिकेचे मूळ स्वरूपातील फोटो असलेले ओळखपत्र म्हणजेच बीएमसी चे ओरिजिनल I card कुठून येणार?
यानंतर अठराशे सेहेचाळीस रिक्त पदांच्या मूळ जाहिरातीमध्ये उमेदवारांनी गुणवत्ता यादी म्हणजेच मेरिट लिस्ट मध्ये येण्यासाठी ऑनलाईन परीक्षेमध्ये कमीत कमी पंचेचाळीस टक्के गुण मिळवणे गरजेचे आहे असे सांगितले आहे. आणि आता या सगळ्या युट्यूबरने जी पीडीएफ फाईल अपलोड केलेली आहे त्यामध्ये परीक्षेमध्ये चाळीस टक्के गुण मिळवणे आवश्यक आहे असे सांगितले आहे. आत्ताच्या अठराशे सेहेचाळीस रिक्त पदांच्या जाहिरातीनुसार गुणवत्ता यादी म्हणजेच मेरिट लिस्ट मध्ये येण्यासाठी ऑनलाईन परीक्षेमध्ये कमीत कमी पंचेचाळीस टक्के गुण मिळवणे गरजेचे आहे हे लक्षात घ्या. तर मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आले असणार की ही जी पीडीएफ फाईल सगळे युट्यूबर अपलोड करत आहेत ती सध्याच्या क्लार्कच्या पदाच्या परीक्षेसाठी नाही आहे. ती पीडीएफ फाईल ही जुनी पीडीएफ फाईल आहे. त्यामुळे बीएमसीच्या ऑफिशियल साईटवर याबाबत नवीन काही माहिती आल्याशिवाय अशा चुकीच्या व्हिडिओवरती कोणीही विश्वास ठेवू नका. मित्रांनो, यापूर्वीच्या बीएमसीच्या रिक्रुटमेंट मधील सगळे व्हिडिओ आपण बघू शकतात. आपण किती खरी माहिती आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर देत आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.